आपले दोन्ही पाय हलवून घेऊया. त्या दोन्ही पायामधील पोटरी, मांडी, दोन्ही गुडघे कुणाच्या घरासाठी रिलॅक्स करू. एक एक पाय वन बाय वन थोडं हलवून घेऊया. दोन्ही पाय जवळ दूर जवळ दूर जवळ दूर, दहा वेळा समोर, दहा वेळा पाठीमागे, असे वीस वेळा आपल्याला काढून घ्यायचे. काढा समोर मागे पुढे मागे. रिलॅक्स. छे, सात, रिलॅक्स. आठ. पूर्ण आसन. पहिले आपल्याला आठ वेळा हळूवारपणे करायचं, नंतर आठ वेळा आपल्याला फास्ट पाठीवर झोपायचा, परत आपल्या स्थितीवर यायचा आहे. परत आपले दोन्ही हात दोन्ही पायाचे अंगठे पकडा, हळूवारपणे आपल्याला पाठीवर झोपायचं आहे. एक पूर्ण पाठीवर, दोन्ही पाय सरळ, दोन्ही हात वर, वर हात ताना, खाली पाय ताना, पूर्ण पाठ जमिनीवर टेकवा. थांबा. दोन, उठून बसा. तीन, चार, पाच, छे, सात, रिलॅक्स. आठ. आता ह्या ही स्थिती आपल्याला फास्ट करून घ्यायची आठ वेळा. आपलं डोकं सांभाळून आठ वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस. रिलॅक्स. आपले दोन्ही पाय जवळ जोडून घ्या. तितली आसन बटरफ्लाय. दोन्ही पाय जवळ करून दोन्ही पाय आपले हलवून घ्या. जमिनीला आपले दोन्ही पाय टेकतात का ते बघा. हलवा थोडं आपल्याला ताट बसा, पाठीचा कणा ताट ठेवा. किडनीसाठी अतिशय उपयुक्त हा बटरफ्लायची आसन. हलवा आपले दोन्ही पाय.
रिलॅक्स. दोन्ही पाय जवळ करून आपल्याला एक एक पाय उचलून आपल्या उजव्या पायाचा अंगठा आपल्या कपाळाला टेकवायचा प्रयत्न करायचा. उचलून एक एक पाय, एक उचलून दर्शन घ्या, स्वतःचं पायाचं पण स्वतः दर्शन घ्या. दोन, डावा पाय, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस. रिलॅक्स. साधी मांडी घाला. भ्रामरी प्राणायाम. तीन बोट डोळ्यावर, एक बोट कपाळावर, दोन्ही कान अंगठ्या बंद करून दीर्घ श्वास घेताना आपल्या गळ्यामध्ये भ्रमणचा आवाज करून घ्यायचा आहे. तीन वेळा तोंड बंद. रिलॅक्स. उद्गीर प्राणायाम. दीर्घ श्वास घेऊन दीर्घ त्रि ओंकाराचा नाद करून घेऊया. सुरू करूया त्रि ओंकाराचा. शेवटचं प्रणव ध्यान. आपल्या भगवंताचं, ईश्वराचं, परमेश्वराचं, आपल्या आईवडिलाचं थोडं नामस्मरण, मनन, चिंतन, काही सेकंद स्मरण करून घेऊया. प्रार्थनेकरता आपले दोन्ही हात जोडून घेऊया. सामूहिक प्रार्थना. सर्वे
भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् ॐ शांती शांती शांती.
दोन्ही हात पाठीमागे बांधून समोर झुकत आजच्या कार्यासाठी भगवंताचा आशीर्वाद घेऊया. आपले दोन्ही हात समोर करून आपले तळहात एकमेकाला घासून घेऊया. आपल्या तळहाताची ऊर्जा आपल्या चेहऱ्याला देऊया. शेवटचे दोन स्मिताशासन व तालिया. दोन्ही हात वर करून दोन्ही गाल फुगून गालातल्या गालात स्मिताशासन. चालू. सर्वांचे आभार, धन्यवाद. ओम.